अमरावती महानगरपालिकेच्या स्वच्छ अमरावती मोहिमेचा फोलपणा पुन्हा एकदा उघड झाला आहे. महानगरपालिका जिथे स्वतःचं कौतुक करत आहे तिथे संपूर्ण शहर स्वच्छ आहे, तिथेच पश्चिम अमरावती अकबरनगर परिसरात नागरिकांचे आयुष्य अक्षरशः नाल्यात वाहत आहे. नाल्याचे पाणी थेट घरामध्ये घुसतंय, रस्त्यावर सांडतंय आणि या दुर्गंधीने परिसरात रोगराईचं सावट निर्माण झालं आहे. नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी केल्या, पण ठेकेदार आणि मनपा अधिकारी दोघांच्याही कानावर जणू काही ऐकूच येत नाही. सिटी न्यूजने आज प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन हा प्रकार उघडकीस आणला आहे.
अमरावती महानगरपालिकेच्या वतीने गेल्या काही महिन्यांपासून स्वच्छता अभियान मोठ्या प्रमाणावर राबवलं जात असल्याचं सांगितलं जात आहे. पत्रकांमध्ये, जाहिरातींमध्ये आणि सोशल मीडियावर स्वच्छ अमरावतीचे दावे जोरदारपणे मांडले जात आहेत. मात्र वास्तव चित्र काही वेगळंच आहे. शहरातील पश्चिम भागातील अकबरनगर परिसरात नागरिक अक्षरशः नाल्याच्या पाण्यात जगत आहेत. येथील नाले अनेक वर्षांपासून साफ झालेले नाहीत, त्यामुळे नाल्याचं पाणी उलटून थेट नागरिकांच्या घरात आणि रस्त्यावरच येत आहे. घाण, दुर्गंधी आणि डास यामुळे लोकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा महानगरपालिकेकडे तक्रारी दाखल केल्या. ठेकेदार आणि मनपा आयुक्तांनाही या संदर्भात माहिती देण्यात आली, पण आजवर कोणतीही कार्यवाही झाली नाही. मनपाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांचं दैनंदिन जीवन विस्कळीत झालं आहे. सिटी न्यूजने प्रत्यक्ष ठिकाणी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला असता रस्त्यावर वाहणारं नाल्याचं पाणी, तुटलेल्या गटारी आणि दुर्गंधीचं साम्राज्य दिसून आलं. स्वच्छ अमरावतीचा दावा करणाऱ्या प्रशासनाच्या या ढोंगीपणामुळे लोकांमध्ये प्रचंड संताप आहे. नागरिकांनी आता मनपाकडून तात्काळ नालेसफाई आणि रस्त्याची स्वच्छता करण्याची मागणी केली आहे. अन्यथा मनपाच्या विरोधात आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिलाय.
मैं अकबर नगर ये हारून भाई वायरमैन के पीछे की नाली है. ये नाली को कम से कम दो से ढाई साल हो गए जो सफा नहीं हो रही है. एक भुरू भाई करके है, यहाँ पे रहते, उनको मैं बोल बोल के थक गया, फोन भी कर रहा हूँ, सब कर रहा हूँ. और एक मुकद्दिस हुसैन है, उनका लड़का है मोइज़ हुसैन, ठेकेदार है वो मोइज़ हुसैन मुकद्दिस हुसैन करके. उसको मैं कल कॉल किया तो बोले सोमवार को भेजता हूँ बोले. सोमवार को कॉल किया तो बोले आदमी नहीं आए बोले. जब मैंने गुलिस्तान नगर में जाके देखा तो आदमी वहाँ पर मौजूद थे, काम कर रहे थे आदमी. बोले कल तुम्हारे वाटर आ जाएंगे बोले. ऐसा कम से कम दो से ढाई साल से ऐसी ही बोल रहे हो. मेरे घर के अंदर में अभी तुमने देखा पूरा पानी घुस गया घर के अंदर में. मैं कमिश्नर साहब से तीन से चार बार मिल चुका हूँ ये याली प्रॉब्लम के बारे में. हाँ, दो से तीन बार कंप्लेंट दे चुका हूँ. उन्होंने बोले आओ ठेकेदार करके.
एकदम से पानी कभी आ गया ना, पूरे घरों में पानी घुस जाता, पूरे घर में इल्लिया, यानी जिस दिन आप देखते थे ना उस उस दिन तो नहीं पूरे घरों में इल्ले इल्ले थे.
फिर साफ सफाई होती नहीं आपकी तरफ? कभी मनपा के एक आधे बार मतलब कब कब आते लेकिन वो महीने में?
नहीं, अचानक अचानक आते. हाँ,
बोलो तो आते.
महीने में नहीं, समझो साल में एक दो बार बस.